एकदम फ्रेश बघा. आणि सुरमई पण आहे बघा मोठी, कट पीस मध्ये पण मिळतात मित्रांनो. कसे आहेत ते? मोठ्या साईज मध्ये आहेत मित्रांनो. आणि एक कापरी पापलेट, एकदम फ्रेश मासे आहेत बघा ताईंकडे.
वाम पिवली वांब आहे घे.
हा, कसे आहे किलोवर देतात?
किलो सहाशे रुपये.
सहाशे रुपये किलो. हे किती किलोची असणार?
हे दोन किलोचे आहे.
दोन किलोची. ताई बोलताय नक्की या.
त्याच्यावर लाईक बी करा त्याला.
हा, लाईक आणि सबस्क्राईब करा म्हणताय मित्रांनो. एकदम ताजा मासा आहे मित्रांनो बघा ताईंकडे. कसा वाटा मांदेलीचा? तीस रुपये फक्त. हा मित्रांनो बघा, हा हलवा घेतलाय बघा. हा साधारण एक दीड किलोचा आहे, माझी बहीण आहे. नमस्कार मित्रांनो, मी सचिन गोगळे स्वागत करतोय आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज आलो आहे पनवेलच्या उरण नाक्यावरती, जिथे हा मच्छी मार्केट आहे. तिथे बघूया कोणत्या प्रकारची मच्छी आहेत. चला,
कितीला भाजी आहे?
कशी आहे सुरमई?
जोडी बाराशे.
जोडी बाराशे आणि हे
हजारला जोडी.
एक हजारला जोडी आहे मित्रांनो.
हे ताई
आणि हे पापलेट कसे आहे ताई?
सातशेला वाटा.
सातशे रुपये वाटा आहे मित्रांनो पापलेटचा बघा.
कटला आहे ते तीनशे रुपये किलो.
कटला तीनशे रुपये किलो आहे मित्रांनो बघा या ताईंकडे. <laughs> पापलेट कसे आहे ताई?
पाचशे.
पाचशे रुपयाला पूर्ण वाटा
चारशे.
बघा. मी किती किती पीस आहे ते?
दहा आहे दहा.
दहा पीस मित्रांनो पापलेट आहेत बघा.
दोन पाचशेला. पाचशे.
पाचशेला दोन.
पाचशे रुपये दोन आहेत बघा हलवे मित्रांनो. आणि हे वाटे कसे आहेत?
शंभर.
शंभर रुपये बोंबील तो शंभर शंभर. करली करली पण मित्रांनो आहे बघा शंभर रुपये.
शंभर.
शंभर रुपयाला नग, एक नग ना, हा, एक नग आहे बघा शंभर रुपये. मित्रांनो खापरी पापलेट, आणि हे पापलेट बाराशे रुपयाला चार आहेत.
हा, रजनी काय बोलतो?
साधारण किती वजन आहे याचं एकाचं? अर्धा किलोचा एक पीस मित्रांनो बघा, अर्धा किलोचा एक पीस आहे, तीन पीस येणार.
अगं पैसे घेऊन ये तू ये तू घेऊन.
किती म्हटलं ताई? तुम्ही या इकडे, तुम्हाला स्वस्त मिळतील अजून मासे. अजून याच्यामध्ये बार्गेनिंग होईल म्हणतात. रेट थोडा कमी जास्त होतो, प्रत-, प्रत्येक दिवशी रेट वेगवेगळा असतो. हे हजाराला पाच, नऊशेला देणार म्हणतात.
नऊशेला द्या.
पाच पीस आहेत मित्रांनो. नाही कोळंबी कशी?
अकराशे म्हणले, अकराशे.
समुद्राची कोलंबी आहे चारशे रुपये.
अकराशे म्हटले का? हा मित्रांनो, हे अकराशे रुपयाला तीन पीस आहेत बघा. चला ताई. बरं, Konkan fish lovers, Konkan fish lovers कशी आहे दोनशेला पाच पीस. मित्रांनो बघा, हे मोठे bangda आहेत, मोठ्या साईजमध्ये. जेमतेम किलोमध्ये मला वाटतं सहा सात सात पीस येणार, सहा सात पीस बसतील एक किलोमध्ये. हा वाटा आहे का शंभरचा? दोनशे दोनशे रुपये वाटा आहे मित्रांनो. वागळी आणि वाम बघा मित्रांनो कट केलेले आहे.
मटण घेतलेलं आठवण ना.
कसे आहेत?
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो आहेत मित्रांनो. बघा हे चारशे रुपयेमध्ये किलो आहेत बघा. हे वांस चांगले आहेत, फ्रेश. बघतोय म्हणजे हे करतात. कसं वाटा?
पंधराशे रुपये.
पंधराशेला पाच. आणि हे
आठशे रुपये किलो.
आठशे रुपये किलो. बघा मित्रांनो, या ताईकडे खापरी पापलेट आहे आणि पापलेट पण आहेत. आठशे रुपये किलो आहे. किलोमध्ये किती बसतात हे पीस?
चार पाच चार पाच
किती? चार ते पाच पीस बसणार मित्रांनो. बघा एकदम फ्रेश आहेत बघा मित्रांनो. या ताईकडे आल्यावर तुम्हाला एकदम इकडे फ्रेश मासे मिळणार आहेत बघा मित्रांनो. आणि हे बोंबीलचे वाटे शंभर रुपये, शंभर रुपयाला बोंबीलचे वाटे आहेत बघा मित्रांनो.
शंभर.
एकदम स्वस्त मासे आणि एकदम ताजे मासे आहेत मित्रांनो. आता ताईंकडे पण बोंबील आहे. हे कोळंबी कशी आहे? पाचशे रुपयाला किलो. किलोमध्ये किती पीस बसणार आहे? चाळीस पीस बसणार मित्रांनो. बघा चाळीस पीस बसणार आहे किलोमध्ये. एकदम फ्रेश आहेत बघा. जास्त प्रमाणात बोंबील मच्छी दिसते मित्रांनो आपल्याला. कसे आहेत बोंबील?
बोंबील शंभरला दादा.
शंभर रुपये वाटा.
सुरमई पाचशेला.
सुरमई पाचशे रुपये मित्रांनो बोलतायत बघा. बोंबील कसे आहेत? शंभर रुपये वाटा.
शंभरला वाटा दादा.
शंभर रुपये वाटा.
बाराशे.
बाराशे रुपये पापलेट आहे बघा मित्रांनो. ताई मांदेली कशी आहेत? पन्नास रुपये वाटा. बघा मित्रांनो एकदम स्वस्त आहेत मांदेली, पन्नास रुपयाला वाटा बोलतायत बघा मित्रांनो.
काय करते व्हिडिओ करते चॅनलचं नाव काय?
kokanfishlovers.
काय आम्हाला
<laughs> हे bangda कसे आहेत?
शंभर
शंभरला चार. पाच पीस नाही मिळणार, चार पाच पीस करून देणार. ठीक आहे. आणि हे हे कसे आहेत बोंबील?
शंभरला.
शंभर रुपये. हे मग कशी घेत बोंबील स्वस्त आहेत म्हणतात. जास्त तर मला बोंबीलाचाच मासा जास्त दिसतोय इकडे.
मासे आज कमी आहेत, उद्या या ना बुधवारी.
आज मासे मित्रांनो कमी प्रमाणात आहेत म्हणतायत, पण जास्त बोंबील मासे दिसत आहेत मला इकडे आणि पापलेट पण आहे. ठीक आहे, thank you. हे कसे आहे rawas मासे?
एक तीनशेला आहे, एक तीनशेला आहे.
तीनशेला. मित्रांनो बघा, हे rawas मासा आहे बघा, तीनशे रुपयाला एक आहे म्हणतो. पापलेट, पापलेट कसं आहे?
पाचशे
पाचशे रुपये वाटा. मित्रांनो बघा, पापलेटचा पाचशे रुपये वाटा आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ पीस आहेत मित्रांनो बघा.
चारशेला आहे,
चारशे रुपयाला देणार म्हणतात ताई. आणि हे कसे आहे करली?
चारशेला आहे.
किलोवर काय नगवर?
वाटते एक तरी न
वाट्यावर. एक नग चारशे रुपयाला मित्रांनो करली आहे बघा, एकदम ताजी आहे.
हे काय नाव आहे तुला? घेऊ आम घे चल. पण ऑनलाईन होतील का? ऑनलाईन नाही.
वाम पिवली वाम आहे घे.
हा, कशी आहे किलोवर देतात?
किलो सहाशे रुपये.
सहाशे रुपये किलो. हे किती किलोची असणार?
ही दोन किलोची आहे.
दोन किलोची. ओके, आता इकडे बघा एकदम फ्रेशमध्ये वाम आहे मित्रांनो. आणि ते कट पीस पण आहे. हे कसे आहे?
पीस एकशे वीस सांगतो, शंभरला देतो.
शंभरला एक पीस देणार मित्रांनो बघा. कट पीस पण शंभर रुपये एक पीस आहे बघा.
लाईक करा दिदी याच्यावर. नक्की या इथं घ्यायला.
हा बघा, ताई बोलताय नक्की या.
लाईक बी करा त्याला.
हा, लाईक आणि सबस्क्राईब करा म्हणताय मित्रांनो. <clears throat> हे कसे आहे?
चारशेला आहे.
चारशेला तीन, चारशेला तीन पीस, चार देणार चारशे रुपयाला.
तीन रावण चार आहे, चार चारशे.
मित्रांनो बघा, चारशे रुपयाला हे चार पीस देणार बघा. rawas मासा आहे. आणि हे पापलेट पाचशे.
पाचशेला सर्व.
सर्व किती पीस आहेत?
अकरा पीस आहेत.
अकरा पीस आहेत मित्रांनो बघा. हे पाचशे रुपयाला देणार म्हणतात. चांगले स्वस्त आहेत मासे. हा मित्रांनो, इथे पापलेटच मासे आहेत. कसे आहेत ताई?
हे सहाशेला, हे तीनशेला.
सहाशे रुपयाला वाटा. बघा मित्रांनो, सहाशे रुपयाला हे पापलेटचा वाटा एकदम फ्रेश आहेत बघा. आणि हे कुठलं आहे मासा? सुरमई आहे. सुरमई जरा वेगळा दिसतो, सुरमईच आहे. कसा? पाचशे रुपये किलो नग. ओके, कसे आहेत आई वाटे? पन्नास रुपयाला मित्रांनो एका मांदेलीचा वाटा मिळणार, एकदम फ्रेश आहे बघा. आणि हे राणे मासे कसे आहेत?
शंभर.
शंभर रुपयाला वाटा. आपण बघूया पुढे काय मासे आहेत.
यूट्यूबचं नाव आहे kokanfishlovers.
असं आहे.
हो. हे वाटा कसे? शंभर रुपये.
शंभरला वाटाय आता.
मित्रांनो बघा शंभर रुपयाला वाटा आहे. आणि हा आहे कोळंबी
कोलंबी पण शंभरला वाटाय.
शंभर रुपये. आणि शंभर रुपयाला वाटा आहे मित्रांनो. जरा स्वस्त स्वस्त मासे.
व्हिडिओ कधी येईल?
व्हिडिओ संध्याकाळी येणार. करली कसं आहे?
जोडी घे सातशे सहाशेला देते.
सात
मोठे आहेत करले एक एक किलोच्या आता सहाशेला देते.
जोडी किती म्हटला वजन?
करली भारी आहे दादा.
सहाशे रुपयाला जोडी. मित्रांनो एकदम फ्रेश आहेत बघा मासे.
हे दोन चारशेला.
हे दोन चारशेला देणार आणि हे दोन सहाशेला देणार. त्याच्यामध्ये कमी जास्त रेट होतं की नाही? थोडं कमी जास्त होणार म्हणताय मित्रांनो. आणि हे पापलेट का वाटे कसे?
हजाराला दोन वाटे घे कमी करणार.
एक हजारला दोन वाटे घेतले तर मग कमी करणार म्हणतायत मित्रांनो.
पापलेट फ्रेश आहे दादा. पॅकिंगचा माल नाही, एकदम ताजा माल आहे.
एकदम फ्रेश आहेत बघा मित्रांनो,
ताजे.
एकदम ताजे पापलेट आहेत मित्रांनो. या ताईंकडे तुम्ही आल्यावर घेवा, नक्की तुम्हाला एकदम ताजे मासे मिळतील.
हे दोन पाचशेला.
दोन पाचशेला देणार म्हणतात. ताई हलवा कसा आहे?
पाचशेला एक.
पाचशे रुपये एक नग. साधारण हा एक किलोच्या आसपास आहे, एक किलोचा आहे. आणि हे सुरमई
सुरमई आठशे पर्यंत आहे, ही चारशे पर्यंत.
ही चारशे रुपये. हे rawas पण मित्रांनो बघा मोठ्या साईजमध्ये आहेत, साधारण एक किलोच्या वर आहे.
सहाशेला एक.
सहाशे रुपयाला एक नग. आणि हे खापरी पापलेट ताई, खापरी पापलेट
पापलेट पंधराशेचे चार आहेत, बाराशेला देईल.
पंधराशेचे चार आहेत मित्रांनो बघा, बाराशे रुपयाला देणार म्हणतात. एकदम ताजे मासे आहेत. आणि हे, हे मोठे prawns आहेत बघा. ताई हे कसे? हे माय
पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपयाला किलो आहेत बघा, मोठ्या साईजमध्ये कोळंबी आहे. हे कसे आहेत? आठशे रुपये एक. मित्रांनो बघा या ताईंकडे आठशे रुपयाला एक नग आहे. मित्रांनो हा घोल मासा आहे, आठशे रुपयाला एक नग आहे. आणि हलवे पण मोठे आहेत बघा. हा कसा आहे? एक हजार रुपयाला एक. किती वजन आहे त्याचं? दोन किलो आहे बघा मित्रांनो, एकदम फ्रेश आहे. कसे आहे आमचे तुकडे? शंभर रुपये. शंभरला एक, शंभरला एक पीस आहे मित्रांनो बघा. आणि हे कसे आहे? कुठला मासा आहे हा? सौंदाळे, तीनशे रुपयाला पूर्ण. ओके.
तीनशे रुपये पूर्ण मासे आहेत बघा. स्वस्त मासे आहेत मित्रांनो, एकदम ताजे मासे मिळतात इथे. ते कसे आहे? शंभर रुपये, शंभर रुपये वाटा आहे बघा मित्रांनो ताईंकडे. आणि bangda पण आहेत. हा कसा वाटा मांदेलीचा? तीस रुपये फक्त. बघा मित्रांनो, एवढे तीस रुपयामध्ये एवढे तुम्हाला चांगले फ्रेश मासे मिळणार आणि चांगला वाटा आहे तीस रुपयामध्ये, फक्त तीस रुपये. बघा मित्रांनो, तीस रुपयामध्ये एवढे मासे आपल्याला मिळत आहेत, ते पण एकदम फ्रेश ताईंकडे.
बारा बाराशे नाही इकलं नेमके बघ
ताई, हा लास्ट कितीपर्यंत येणार मासा? पंधराशेपर्यंत लास्ट देणार. आणि हे पापलेट
जोडी पंधराशे नाही बघ.
पंधराशे रुपये जोडी, मोठ्या साईजमध्ये आहेत मित्रांनो. आणि एक कापरी पापलेट, एकदम फ्रेश मासे आहेत बघा ताईंकडे.
कापरी बापले बाराशे किलो,
हे बाराशे रुपयामध्ये किलो. किलोमध्ये किती पीस बसतात ताई? चार पीस बसणार मित्रांनो, किलोमध्ये चार पीस बसणार, एकदम फ्रेश मासे आहेत. हे किती म्हटला तुम्ही? दोन हजार रुपयाला एक आहे बघा. एकदम ताजा मासा आहे मित्रांनो बघा ताईंकडे. बस बस बस.
पंधराशे मध्ये
पंधराशे रुपयामध्ये देणार म्हणतात. बघा मित्रांनो, केवढी मोठी वाम आहे. हे कसे आहेत खापरी पापलेट?
पंधराशेला चार,
पंधराशेला चार आहेत मित्रांनो बघा, एकदम फ्रेश.
ते हजार रुपयाला पाच.
हा, हे हजारला पाच आहेत मित्रांनो हे पापलेट.
हजार तर rawas माग आहे.
आणि सुरमई पण आहे बघा मोठी, कट पीसमध्ये पण मिळतात मित्रांनो. कसे आहेत ते?
किलोवर आहे बाराशे.
बाराशे रुपये, बाराशे रुपये किलो आहे मित्रांनो. एकदम फ्रेश मासा आहे बघा, एकदम फ्रेश बघा मित्रांनो. असं रक्त दिसायला पाहिजे माशाला, मग एक तो फ्रेश म्हटला जातो. आणि हलवा कसा? दोन हजार. हा मित्रांनो बघा, हा हलवा घेतला आहे बघा, हा साधारण एक दीड किलोचा आहे आणि बहीण आहे. आता तो कापून घेऊया आपण त्या ताईंकडून.
सहाशे.
हो, एकदम ताजा मासा आहे मित्रांनो बघा.
पीस लांब ठेवू, लांबच ठेवू का बारीक?
हा मधून कापा. हा एकदम फ्रेश आहे मित्रांनो बघा, ताजा मासा आहे.
हा, एकदम जाड पण नको आणि पातळ पण नको, असे मारा. अशा पद्धतीमध्ये हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.